मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन 10-12 दिवस उलटलेले आहेत आणि निकालानंतर महाराष्ट्रात आपण जे वातावरण बघतोय ते वातावरण आश्चर्य वाटण्याजोगं आहे. म्हणजे एकीकडं भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या तीन पक्षांच्या महायुतीचं सरकार प्रचंड मोठ्या संख्येनं सत्तेवर आलेलं आहे, सत्तेवर येत आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला 132 जागा, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 57 जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा, अशा 288 पैकी 230 जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त जनसुराज्य पक्ष, आणखी काही अपक्ष, असं एक प्रचंड बहुमत महायुतीला मिळालेलं आहे. खरं तर एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या आघाडीला इतकं मोठं बहुमत मिळाल्यानंतर त्यांच्या समर्थकामध्ये काय जल्लोष असायला हवा होता, काय प्रचंड आनंदाचं उत्साहाचं वातावरण असायला हवं होतं. पण इतका मोठा विजय मिळाल्यानंतर सुद्धा राज्यात त्याबाबत जी एक शांतता पसरलेली आहे ती शांतता सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणारे आहे. म्हणजे ज्या दिवशी निवडणूक झाली, ज्या दिवशी निकाल जाहीर झाले, त्या दिवशी त्यांच्या त्यांच्या समर्थकांनी काही जल्लोष केला असेल तो स्वाभाविक आहे, तो जल्लोष सगळीकडे झाला. पण त्यानंतर असं एक लोकांनी प्रचंड बहुमतानं निवडून दिलेलं सरकार सत्तेवर येत असताना लोकांच्या जो उत्साह असायला पाहिजे होता त्या उत्साहाचा अभाव दिसतो. त्याचमुळं हा निकाल संशयास्पद आहे असं अनेकांना वाटतं. हा निकाल लोकांनी दिलेला निकाल नाही असं अनेकांना वाटतं. म्हणजे लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीपर्यंत सुद्धा जी मंडळी VVPAT संदर्भात किंवा इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्राच्या संदर्भात कोणतीही शंका घेत नव्हती, त्या लोकांचा सुद्धा मतदान यंत्राच्या वरचा आणि VVPAT वरचा विश्वास उडालेला आहे. काहीतरी गोंधळ आहे इथं, काहीतरी नियोजनबद्ध रीतीनं या निकालामध्ये झोल केलेला आहे असं अनेकांना वाटतं. जे लोक परवा परवापर्यंत मतदान, इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि VVPAT संदर्भात विश्वास व्यक्त करत होते ते लोक सुद्धा आता संशय व्यक्त करायला लागले आहेत आणि त्या संशयाला बळकटी देणारे आकडेवारी आणि त्या संदर्भातले तथ्य आणि वेगवेगळ्या पद्धतीने लोकांच्या समोर येत आहेत. लोक आक्षेप घेत आहेत. अनेकांनी फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. म्हणजे फेर मतमोजणीच्या संदर्भातला जो नियम आहे तो सुद्धा एकूण सगळा गोंधळ टाकणारा आणि कोणत्याही शंकांचं निरसन न करणार आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराला आपल्या मतांची फेरमोजणी करायची असेल त्यानं त्यासाठी आवश्यक पैसे जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे भरायचे. त्यानंतर एकूण जी मतदान यंत्र आहे त्या मतदान यंत्रापैकी 5% मतदान यंत्रांची पडताळणी केली जाते. फेर मतमोजणी केली जात नाही, पडताळणी केली जाते. म्हणजे असं असायला पाहिजे होती की त्या मतदान यंत्रामध्ये जी मतं पडलेली आहेत त्या मतांची मोजणी करायला पाहिजे, त्यांचे VVPATचे जे चिठ्ठ्या आहेत त्यांची मोजणी करायला पाहिजे आणि पडताळणी करायला पाहिजे. पण तसं नाही. नियमानुसार, निवडणूक आयोगाच्या नियमानुसार ती मतदान यंत्र व्यवस्थित काम करतायत याची फक्त पडताळणी करणार. म्हणजे त्या मतदान यंत्रांच्यावर जेवढं झालंय तेवढं मतदान घेणार आणि त्यात जी मतं समजा एखाद्या मतदाराने, एखाद्या व्यक्तीनं कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबलं तर ते कमळालाच जातंय का, हाताच्या चिन्हावरचं दाबलं तर ते हातालाच जातंय का, अशा पद्धतीनं बाबा ज्या चिन्हासमोरचं बटन दाबलं जाते त्या चिन्हासमोर त्या चिन्हालाच ते मतदान जाते याची फक्त खात्री करून घेणार. जुन्या झालेल्या मतदानांच्या म्हणजे मोजणीची काहीही तरतूद या कायद्यात नाही. निवडणूक संबंधितल्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ती जर मोजणी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला न्यायालयाकडून आदेश आणावा लागेल. म्हणजे मतमोजणी झाल्यानंतर 45 दिवसांच्या आत त्या संदर्भात न्यायालयात त्या दावा दाखल करावा लागेल आणि न्यायालयानं आदेश द्यावा लागेल की या मतदान यंत्रातल्या मतांची मोजणी करा आणि अशा न्यायालयाच्या आदेशानंतरच ही मोजणी करता येते असं निवडणूक अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं म्हणजे ज्यातून गुन्हा सिद्ध होणार नाही, म्हणजे आधीच्या मतांच्या मध्ये काय घोळ केला असेल तर त्याची तपासणीच होणार नाही, फक्त मतदान यंत्र का नीट काम करतं याचीच पडताळणी होणार असेल तर त्या पडताळणीला अर्थ नाही असं एकूण सिद्ध झालेलं आहे. अशा परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या मारकडवाडी गावानं लोकशाहीमध्ये एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला, पण लोकशाही मार्गानं अत्यंत अहिंसक पद्धतीने त्यांनी हा एक मार्ग अवलंबला असताना प्रशासनानं मात्र त्यांच्यावर दंडुकेशाही तिथं वापरली, त्यांना इशारे दिले, त्यांच्यावर कारवाई करण्याच्या धमक्या दिल्या, तिथं पोलीस फौजफाटा पाठवला आणि तो लोकशाही मार्गानं, अहिंसक मार्गानं, शांततेच्या मार्गानं प्रसार माध्यमांच्या कॅमेऱ्याच्या समोर एक पडताळणी होणार होती, ती पडताळणी प्रशासनानं होऊ दिली नाही. याचा अर्थ प्रशासन घाबरलं, याचा अर्थ निवडणूक प्रक्रियेत काहीतरी घोळ झालेला आहे, याचा सरळ अर्थ निवडणूक प्रक्रियेत काहीतरी गोंधळ झालेला आहे आणि तो गोंधळ उघड होऊ नये यासाठी प्रशासनानं मारकडवाडीतला लोकशाही मार्गानं करण्यात येणारा प्रयोग दडपून टाकलेला आहे. म्हणजे मारकडवाडी हे 2500 लोकवस्तीचं गाव माळशिरस तालुक्यातलं, सोलापूर जिल्ह्यातलं. या 2500 लोकवस्तीचं गाव, या गावाची आज संपूर्ण देशभरात चर्चा आहे. या गावासंदर्भातल्या बातम्या सगळ्या राष्ट्रीय वाहिन्यावरून आलेल्या आहेत.
या गावासंदर्भातल्या बातम्या सर्व राष्ट्रीय वृत्तपत्रातून प्रसिद्ध झालेल्या आहेत. या गावानं ठरवलं की आपल्या गावातलं जे मतदान झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं त्या मतदानाची विभागणी उमेदवारांच्या मध्ये झालेली आहे ती योग्य झालेली नाही. आपल्या गावानं ज्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे त्या उमेदवाराला मतदान न जाता भलत्याच उमेदवाराला मतदान केलेलं आहे आणि ही शंका बळावल्यामुळं आणि त्या संदर्भात ग्रामस्थ ठाम असल्यामुळं गावकऱ्यांनी निर्णय घेतला की आपण पुन्हा एकदा आपल्या गावाच्या पातळीवर मतपत्रिकेनं मतदानाची प्रक्रिया राबवायची. म्हणजे माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तम जानकर हे निवडून आलेले आहेत. तिथं भारतीय जनता पक्षाचे राम सातपुते पराभूत झालेले आहेत. पण त्या गावात उत्तम जानकर यांना 1003 मतं म्हणजे अधिक मतं मिळालेली आहेत, पण राम सातपुते यांना 843 मतं मिळालेली आहेत. उत्तम जानकर यांच्या समर्थकांचं म्हणणं असं आहे की राम सातपुते यांना भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपल्या गावातून 100 ते 150 पेक्षा अधिक मतं मिळू शकत नाहीत. असं असताना त्यांना 843 मतं कशी मिळाली? तर हे चुकीचं आहे. हे आम्हाला मतपत्रिकेद्वारे मतदान करून सिद्ध करायचं आहे. ही EVM द्वारे झालेली मतदान प्रक्रिया ही सगळी बोगस आहे, ही खोटी आहे, ही फ्रॉड आहे, हे आम्हाला सिद्ध करायचं आहे. यासाठी त्यांनी ही मतदान प्रक्रिया राबवण्याचं ठरवलेलं होतं. पण या सगळ्यातून प्रशासन उघडं नागडं होणार होतं. निवडणूक आयोगाची लक्तर वेशीवर टांगली जाणार होती. त्यामुळं 2500 लोकवस्तीच्या एका गावानं लोकशाही मार्गानं लोकशाही पद्धतीनं राबवायचा घेतलेला निर्णय प्रशासनानं आपलं बळ वापरून, पोलिसी ताकद वापरून हा हाणून पाडला. खरं तर तरीही कालपर्यंत ग्रामस्थ याच्यावर ठाम होते की काहीही झालं तरी आम्ही हे मतदान घेणार, मतदान प्रक्रिया राबवणार, पोलिसांना काय करायचं ते करू दे, गुन्हे राबवायचे तर राबवू दे. पुन्हा मतदान होणार होतं सकाळपासून, तर सकाळपासून पुन्हा पोलीस फौज पाठाला. पोलिसांनी सांगितलं की तुम्ही मतदान प्रक्रिया सुरू केल्यानंतर पहिलं मत पडेल त्यावेळी आम्ही तुमच्या मतपेट्यांच्या पासून सगळं साहित्य जमा करणार, ते गोळा करणार, जप्त करून नेणार आणि जे लोक यात सहभागी होतील त्यांच्या देशविरोधी कारवाई केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे नोंद करणार. म्हणजे लोक काय करायला लागलेत, लोक सरळ शांततेच्या मार्गानं, कायदेशीर मार्गानं ते मतदानाची प्रक्रिया राबवतात. तिथं त्यावर त्या मतदानाची चिन्ह असणार, मतपत्रिका असणार, ते सगळं लोक आपल्या खर्चानं करणार होते. त्याचा भुर्दंड सरकारवर येणार नव्हता किंवा त्या संदर्भात काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न होणार नव्हता. तरी सुद्धा सरकार घाबरलं आणि सरकारने हे सगळा प्रयत्न हाणून पाडला. स्वाभाविक आहे.
तिथले जे उमेदवार होते उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांचं म्हणणं असं होतं की गावात जे मतदान झालंय 1700-1800, तर त्यातलं किमान 1500 मतदान झाल्याशिवाय आम्ही म्हणतोय त्या दाव्याला पुष्टी मिळणार नाही, बळकटी येणार नाही. त्यामुळं गावात पोलीस आले, पोलिसांनी इशारे दिले, त्यामुळं स्वाभाविकपणे जे लोक मतदान प्रक्रियेत सहभागी होणार होते ते काही लोक बाजूला झाले, बाबा कुठं पोलिसांच्या झंझटीत पडा, कुठं झटापट करा, कुठं गुन्हे अंगावर घ्या, म्हणून आपोआप काही संख्या कमी झाली आणि आवश्यक असलेले 1500 लोक मतदानासाठी तयार नाहीत. हे लक्षात आल्यानंतर ज्या लोकांनी हे सगळं मतदान करून मतदान प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला होता त्यांनी सबुरीचं धोरण स्वीकारलं. उत्तम जानकर सरळ म्हणाले की इथं आमच्या म्हणण्यानुसार इथं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला तर एक मत पडलं तर त्याची 2 मतं होत होती असं आमचं म्हणणं आहे. डबल मत जे पडलेल्या मतापेक्षा डबल मतं झाले आहेत असा आमचा अंदाज आहे, असा आमचा दावा आहे. ते आम्हाला या प्रक्रियेद्वारे सिद्ध करायचं होतं, पण पोलिसांनी अशा पद्धतीने दडपशाही केली, त्यामुळं या प्रक्रियेत लोक अपेक्षित संख्येनं सहभागी होत नाहीत. त्यामुळं इथं लोकांच्यावर गुन्हे दाखल होऊ नयेत किंवा आणखी काय वेगळा प्रकार होऊ नये म्हणून आम्ही हा प्रकार थांबवलेला आहे. आम्ही आता या संदर्भात प्रांताधिकारी कार्यालय किंवा न्याय मागण्याचं जे आणखी उचित ठिकाण असेल तिथं तालुक्यातल्या 25 ते 50 हजार लोकांचा मोर्चा नेणार आहोत आणि त्यांना आमच्या भावना कळवणार आहोत. पण एक गोष्ट खरी आहे, एका 2500 वस्तीच्या लोकवस्तीच्या गावानं लोकशाही प्रक्रियेनं व्यवस्थेचं वस्त्रहरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला व्यवस्था घाबरली. अक्षरशः मारकडवाडीच्या निर्णयापुढे व्यवस्था नागडी झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. खरं तर व्यवस्थेला आपल्या निष्पक्षपातीपणावर, EVMच्या निष्पक्षपातीपणावर जर विश्वास असता तर त्यांनी ही मतपत्रिकेवर मतदान घेण्याची प्रक्रिया राबवायला परवानगी दिली असती. खरं तर 73व्या घटना दुरुस्तीनं ग्रामपंचायतींना, गावांना फार मोठे अधिकार दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं जर एक काही गावं अशा पद्धतीनं अहिंसक मार्गानं, शांततेच्या मार्गानं काही प्रक्रिया राबवणार असतील तर त्यात हस्तक्षेप करण्याचं कारण नव्हतं प्रशासकीय यंत्रणेनं, पण ते हस्तक्षेप केलेला आहे, ही प्रक्रिया हाणून पाडलेली आहे. आणि जे एक विडंबन, जी एक विटंबना या सगळ्या निवडणूक आयोगानं या निवडणूक प्रक्रियेची, विधानसभा निवडणूक प्रक्रियेची केलेली आहे, ती चव्हाट्यावर मांडण्याचं काम मारकडवाडी करणार होती, त्यातनं व्यवस्था नागडी होणार होती. ते आपलं नागडेपण व्यवस्थेनं वाचवलेलं आहे, पण त्यामुळं ते अधिक ठळकपणे लोकांच्या समोर आलेलं आहे. संशय बळकटीला लागलेला आहे. भारतासारख्या लोकशाही देशातल्या, जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीवादी देशात ही जी सत्ता सरकार निवडण्याची प्रक्रिया आहे, लोकशाही प्रक्रिया आहे, ती अधिक निष्पक्ष अधिक पारदर्शक असायला हवी, त्यावरचा लोकांचा विश्वास वाढायला हवा. पण हा विश्वास कमी कसा होईल यासाठीच हे सगळे लोक प्रयत्न करायला लागलेत. ह्या व्यवस्था आणि आपलं काळं बेरं लपवायचा प्रयत्न करायला लागले आहेत, आपला भ्रष्टाचार लपवायचा प्रयत्न करायला लागले आहेत, आपण जो एक निवडणुकीत झोल केलेला आहे तो लपवायचा प्रयत्न करायला लागले आहेत. मारकडवाडीनं तो सगळा उघडा केलेला आहे. त्याबद्दल मारकडवाडीच्या ग्रामस्थांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. धन्यवाद.